<laughs> तर कसला म्हणणार डोंगर, कसला पिशव्यांचा डोंगर.
ठाणे त्या परवा गेलतो त्यावेळेस.
मला एक समजे ना, वाढदिवस तुझा आहे आणि मोबाईल तो घेणार आहे,
होय, पती घेऊन द्यायला रे पैसे, ते देणार.
तो देणार आहे खास भावाला बड्डे तर्फे.
पैसे ते देणार आहे. होय, भावाला पैसे ते देणार आहे.
बड्डे तर्फे.
भारी आहे मग, पुढच्या बड्डेला मला दे. मोबाईल दुकान गेल्यावर मोबाईल घ्यायला लागते, समजलं काय?
ह्याच म्हणून तर चाललोय मी.
त्यांना सांग की तू कारमधलं सगळं माहिती आहे ना तुला, ते बारीक काय जरा सांग तुला, मॉनिटाईज होत नाही. फोर व्हील ड्राईव्ह म्हणजे काय?
फोर व्हीलर म्हणजे चारी चाकाला इंजिनला कनेक्ट असते,
हां, त्यामुळे काय फरक बदल?
ताकद अशी असते ती SUV गाड्या नसते ती, डोंगर चढण्यात जे असतात ना ऑफ रोडिंगसाठी चांगला.
म्हणजे ऑफ रोडिंग जर करायचं असेल तर
हां बरोबर.
ते घ्यावं लागतं.
हां, फोर व्हीलर.
आता हे असं घातला त्याबद्दल काय म्हणायचं तुला?
आता काय बोलणार, आता काय
हे असं धूर सोडा त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
काय बोलायचं नाही बा. तिथे जाणार काय काय बोलायचं.
आज भरून टाकला हे धूर, काय म्हणायचं आहे याबद्दल?
फोर व्हीलर
ती आता अनेक विचारत होता की जी वॅगन आहे बघ, ते असं एका जागी असं गोल फिरत्या, एलयूसी दोन घेतला की नाही?
नॉर्मल ये थोड़ा सा लग रहा है
हो हो हो.
कुछ अलग सही।
एका जागी फिरते, कसं काय फिरू शकतो?
ते नवीन टेक्नॉलॉजी आली.
नाही, कसं फिरते ते पण चारी चाक असं काय मध्ये मध्ये एक चाक येते मधनं असं?
नाही नाही, ते ते मला असं वाटते, बघितलं नाही असं वाटते, ते व्हिडिओ फक्त बघितला तिथं. मला वाटते मध्ये काय तर असणार आहे ते सेंटरला.
हा, करू शकतोस तू. बिझनेसच करायचा असेल तर तुला काय ते, तुला कुठल्या क्षेत्रात आवड आहे, हा ते बघितलं पाहिजे.
वा,
मला नर्सरी याच्यात कळतंय बघ, झाडांमधलं.
झाडांमधलं कळतो, झाडांमधलं कळतं तुला. नर्सरी पण काढू शकतोस की. आपल्या भावाला बिझनेस करायचा आहे, नवीन धंदा करायचा आहे सुरू, तर तुम्ही पण आयडिया सजेस्ट करा कमेंटमध्ये. हो करू नकोस. तुझं काय आहे की नाही आयडिया, काय करावं तुझ्या भावानं बिझनेसमध्ये?
माझं तर प्लॅनिंग असं चालू आहे, कशाच तरी डीलरशिप घ्यायचं.
डीलरशिप ऑइलमध्ये, इंजिन ऑइल गाड्यांचं डीलरशिप.
नाही नाही, गाड्यांचं डीलरशिप.
बर, किती करोड आहेत
माझं असं मत आहे की कुठलं डीलरशिप घ्यावं ब्रँडेड, म्हणजे
बजेट? हां, ब्रँडेड किया,
क्या नाही तसं नाही, मर्सिडीज,
मर्सिडीज, BMW.
BMW असलं असलंच काहीतरी.
ओके, म्हणजे दुसऱ्यांना बिझनेस करू द्यायचं नाही मर्सिडीज BMWचा, आपणच करायचा करायचं.
हां, आपल्या इकडं नाही ना अजून मिरजेत.
बरोबर. आपल्याकडे नाही आहे मर्सिडीज, मिरजमध्ये काढूया मर्सिडीज एक शोरूम, असं म्हणणं आहे तुझं.
मर्स बरोबर बरोबर.
हां, चांगलं म्हणणं आहे तुमचं.
नाही, आपलं
त्यावर आपण विचार करू झोपल्यानंतर.
विचारही कायम मोठे वरचे असतात, आपलं लहान विचार करत नाही आपण.
हो ओके, म्हणजे मर्सिडीजचा विचार केला की आपण कुठे ते ह्याच्या येणार आपलं ते हां इलेक्ट्रिक स्कूटरवर,
हम्म, मारुती सुझुकी. हा, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? म्हणजे विचार मोठे करायचे.
किंवा माझं माझं स्पष्ट मत आहे, असं स्वप्न आहे, स्वप्न नाही, होणारच आहे ती सोड.
हां ओके,
एअरलाईन कंपनी काढायचं चालू आहे माझं आता.
कसं काय ते airline company
स्वतःची airline company, Patil airlines किंवा अवधूत एअरलाईन्स असं पण.
Patil airlines, म्हणजे संजयगडातला डायरेक्ट तुम्ही काय म्हणता कॉम्पिटिशन देणार आहात.
नाही, त्यांचं इथलं ते डोमेस्टिक आहे, आम्ही इंटरनॅशनल विचार करतो.
हां इंटरनॅशनल.
म्हणजे त्याच्या
आपलं ते विमानतळ होणार आहे बघ तिथलं, ते आपलं काननवाडी कुठं ते, हां बुधवारचं होणार आहे, बुधवारचं एअरपोर्ट, त्याच्यावर आपलं विमान, आपलं विमान उतरूया
हा इथं बुधगावचं ना, बुधगाव. तिथं पहिला पहिला आपलंच असणार आहे. तिथून डायरेक्ट अमेरिका चालू करणार आहे, non stop America, USA, USA.
डायरेक्ट. direct कुठं? America. म्हणजे प्रवासी येणार काय आपण जायचं?
स्टॉप.
बसले की उठायचं.
उठायचं सारखं प्लेन बदलायचं नाही, ती एसट्या बदलतात की नाही, पेट नाक्याला कसं बदलतात एसट्या, तसं बदलत बसायचं नाही.
हां बरोबर, बदलत बसायचं नाही.
इथनं दुबई, दुबई ते परत लंडन, असलं नाही.
हां हां
तिथे एकदा टाकी फुल केली,
हां खटक्यात अमेरिका. मग तू गोळ्या काय घेत नाहीस रोज मग? आज गोळी चुकल्या बघ तुझी, काय म्हणतोस? चलो चलो, हां चलो,
वरनं का वरनं वरनं घाल, सरळ घाल.
निवांत आपलं
म्हणजे त्यांच्या अंगावर कोणतं काय ते करून गेले बघ, त्यांना म्हणतात ते रस्ता अडवल्यात.
<laughs> रस्ता रस्ता अडव मोर्चा.
हा उगाच अडवत नाही ती, खरं खरं त्याला काय ते करून गेले ते रस्ता अडवतात ती.
कसं वळवते, असं वळवायचं, कोण पण येऊ दे, अवाक आडवं घालायचंच. मुंबईत जरा जरा का मी धडक लागला. हा घ्या आता, आता घे.
काय भावा.
<laughs> भाऊ झोपलाय का बस की. हा बघ इथं ऑफर आहे काहीतरी
मोठं आहे काय? मोठं नसणार आहे.
मोठं नाही,
कलर कुठला वापरणार आहे?
8,256 आहे.
फोटोग्राफी वगैरे करताय, त्याला फोटो कॅप्चर करताय, डायरेक्ट त्याला एडिटिंगचा ऑप्शन येतो. AI editor येते पूर्ण. एखादी व्यक्ती आपल्याला नको असेल, डायरेक्ट इरेज ऑन करायचा आणि नको आहे व्यक्ती त्याला साईडनं फक्त सर्कल करायचा. 2 मिनिटामध्ये त्याला गायब करून टाकतो,
मिस्ट्री इंडिया करून टाकायचं त्याला डायरेक्ट.
प्रॉपर करते. आणि त्यानंतर जास्त लोक तुम्हाला बॅकग्राऊंडला असतील, एकदम सगळे काढायचे असतील तर रिमूव्ह पीपलचा ऑप्शन येतो ॲडिशनल.
हां हां हां
बरोबर काय वरच्या बाजूला हे रिफ्लेक्शन आपल्याला काढता येते.
हे आहे की.
रिमूव्ह रिफ्लेक्शन केला ना, काचवरचं बघा गेलं काय. पाण्यामध्ये जाऊन तुम्ही फोटो व्हिडिओ काढू शकता या बटनावरनं. वरच्या बटनानं फोटो क्लिक होत आहे, खालच्या बटनानं व्हिडिओ रेकॉर्डिंग होत आहे.
एक फोटो रेकॉर्ड.
ज्यावेळेस तुम्ही बाहेर येत आहे, ऑन ऑफचं बटन 3 सेकंद प्रेस करून धरायचं, त्याच्यामध्ये गेलेलं पाणी ऑटोमॅटिकली बाहेर फेकतं.
टेक्नॉलॉजी आहे तुला. त्या विचार कन्फर्म करतो जर सिव्हिल स्कोअरला प्रॉब्लेम करणार, एन्क्वायरी केली, एन्क्वायरी पडते सिव्हिलला.
प्रॉब्लेम काय आहे?
तिथे एकदा विचारून आम्हाला रिलायन्सला.
रिलायन्स खाली बघूया, फोन असतात.
ती बजाज करतात काय भाऊ रिलायन्सवाली?
मी घेतला तेव्हा 20ला होता तो.
हां,
4-5 महिने झाले.
कॅमेरा क्वालिटी चांगली आहे याची.
चांगले चांगले. ते वन प्लसला हे देतात, म्हणजे वन प्लसपेक्षा
ब्लॉगिंगला चांगला आहे काय? ब्लॉगिंगला चांगला आहे.
हो, कुठे गेले? ह्याला 27% ह्याला डिस्काउंट द्या आम्हाला. कुठे गेला तुम्ही?
थांब थांब, ठीक आहे. तुझं का मोबाईल बघ, हे गळ्यात अडकायला लागते गळ्यात.
त्याला घेऊन माणूस पाहिजे बसा.
हे ऑनलाईन मसाज गन हे नाही तर मग डिस्काउंट किती मिळेल?
1200 रुपये लेस होते, 16,800 रुपये.
1200 रुपये.
हा.
राहू दे, डिस्काउंट घे, डिस्काउंट घ्या. चाल, व्हिडिओ करा
बनव मग तुम्ही ओपन करा.
तर ओपन तूच. साहेब ओपन करतायत नवीन मोबाईल.
सांगतो तुम्हाला. इथून परत असं जोरात ओढायचं निघत्या लगेच. ठेवूनच बनवा. असं एकदम ओढायचं हा.
इथं इथे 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 वर घे, इथे वर घे, इथून वर असं मध्ये मध्ये घाल.
बघा आता. हा, दोन्ही हात असं घालायचं. असं घातलं ना काचेचं शेप निघते लगेच. तर आता सुरूच आहे, व्हिडिओ सुरूच आहे.
व्हिडिओ सुरू आहे का?
पडा इकडे ते. ओपन करा. काढा त्यातनं बॉक्स. मोबाईल काढून बॅक फ्रंट दाखवा व्हिडिओमध्ये.
ओके, कसं कसं? हां हां, बस बस.
ऑनलाईन करायला लागते.
कॅश कसं काय विचार.
ऑनलाईन करायला.
मॅडम, अरे मॅडमना thank you म्हणलास काय? आभारी आहे म्हण की, मंडळ आपलं आभारी आहे. नाही असं असं आलेत मॅडम, आले, चल मॅडम मारतील, मोबाईल देणार नाहीत.
इथं.
दिसते काय? मोबाईल घेतलेला आहे भावाने. आता पार्टी म्हणून आम्हासनी लई खर्च करणार आहे, चहा पाजवणार आहे एक कप.